नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावणे, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो आता आपण आलो सरदार पावभाजीला आलोय. अभ्यासा माहिती आहे सगळ्यांना, आपल्या परत ब्लॉगमध्ये होता पहिला, मध्यंतरी आता हा शिववर्धन शिववर्णाला आलाय, तर म्हटलं आम्ही दोघं असेच राऊंडअपला निघालो.
हो,
सो सरदार पावभाजी ही इकडे मुंबई सेंट्रल म्हणू शकतो की आपण गिरगाव साईडला असं म्हणू शकतो, मुंबई सेंट्रलच म्हणतात मोस्टली यांना. तिथे तर आलोय. तर मी तर टेस्ट केले मागे, तर अभ्याला म्हटलं तू पण टेस्ट करून बघ कसं वाटतं तुला सरदार पावभाजी. तर आता आपण अभ्यास टेस्ट करून सांगेल आपल्याला त्याला कसं वाटलंय. आणि पावभाजीमध्ये बघूया आपण त्यांचं म्हणजे काय काय इन्ग्रेडियंट्स असतात त्यांच्याकडे पावभाजीमध्ये. आपण खालसा कॉलेजला माहिती खायचो पहिलं, खालसा कॉलेजचं
खालसाचा रस आपला रिलॅक्स, मी त्याच्या रिलॅक्स गेलेलो.
रिलॅक्सला गेलेलो काय, मी परवा क्लासिकला गेलेलो, इकडे मसाला पावभाजी माहिती ना, क्लासिकमध्ये गेलेलो.
हा, अच्छा, क्लासिक वाला. हा हा हा,
मग तो मी अजून बोलतोय, मी बाहेर रोडवरती असतो बघ तिथे फुटपाथला होता माटुंच्या सर्कलच्या तिकडे, हा तो एक फेमस होता, तीन जण तिकडे फेमस आहे.
माटुंगा सर्कलला तो कॉर्नरला. हा, ओके ओके ओके. हा हा, हो, बरोबर बरोबर.
तर तो एक आहे. तो आता आपण इकडे एक बॉम्बे सेंटरला वेगळा टेस्ट करून बघतोय. ओके, आणि आमच्या दोघांची बॉईज Night out चालू आहे बऱ्याच <laughs> महिन्यांनी, पण ठीक आहे, वर्षांनी वर्षांनी झाले.
वर्षांनी काय तीन वर्ष तसेच झाले.
हा बरंच बरंच वर्ष झालं ना. हा नंतर मागे एकदा सचिन बरोबर होतो ना आपल्याला, सचिन वाळण, तेव्हा आम्ही तिकडे गेलेलो.
हे किती वर्षांनी
हा बऱ्याच वर्षांनी गेलेलो. तर आता जास्त टाइम नको घेऊया, पण सांगूया लवकर लवकर, चला या. सो ही पावभाजी आता आहे, तू अभ्या टेस्ट करून सांग तुला कसं वाटतंय काय वाटतंय. तर आता आम्ही सध्या गाडीला ट्रेला आम्ही टेबल बनवलाय अँड
मिक्स करूया आधी.
मिक्स करून म्हणून काय काय असतं त्याच्यामध्ये बघू.
पावभाजी टाकली आहे, बटर मस्त टाकलंय.
मग हे पूर्ण स्मॅश केलं ना त्यांनी एकदम, बटर मध्ये भरभरून टाकलं रे.
हा, आज तर फुल डाएटचा वगैरे मस्त सामान झालाय.
पहिले तर असं फिरव, डाएट डाएट म्हणजे काय असं असं झालं ते भाजी पाहिजे थोडे घे.
शनिवार आहे ना आता, काय ना बिंदास एक दिवस तर
हा होय, आणि फेमस आहे इकडे सरदार पावभाजी, सगळ्यांना माहिती आहे. गुगल मॅपवरती टाकलं तुम्ही सरदार पावभाजी कुठे आहे, लगेच येणार इकडे.
बघू आता. बोलला एवढा चांगले आहे चांगले आहे, आतुरता वाढत चालली आहे खायची, जास्त वेळ आता घालवत नाही आता, टेस्ट करूया.
हो हो हाय, खाण्यासारखी तरी आहे म्हणजे ऍटलीस्ट खाऊ शकतो ऍटलीस्ट.
खाण्यासारखी आहे, खाण्यासारखी नाही नाही खाण्यासारखी म्हणजे छानच आहे, प्रश्नच नाही.
आपल्या क्लासिकला रिलॅक्सला बीट करते का का
हा, रिलॅक्स मी आता बोल ना, आता खाल्ली
सेम सेम आहे, चांगले म्हणजे कम्पेअर नाही करत, पण त्याचा ते प्रत्येकाची क्वालिटी असते.
सेम पेक्षा चांगली आहे. हा, पण असं मी कम्पेअर नाही करत. हा, प्रत्येकाच्या हाताची चव असते ना, पण छान आहे.
हा मस्त आहे ना,
रिलॅक्स म्हटलं की आपलं काय कॉलेज पासूनच आहे ना, त्याला असं बोलू नाही शकत.
एकदा जवळ आहे. हा आणि ती चव ती चव लागली ना आपल्याला पहिल्यांदापासून.
<laughs> हा, तेच आहे, ती चव लागली ना थोडी, काय डिफरन्स.
पण इकडे मी आलो ना, हे बघ ना, ह्याची पावभाजी बघशील ना, लाल नाही जास्त करून, ब्राउनिश आहे थोडी बघ ना, ब्राउनिश आहे.
हा, लाल नाही
आणि दुसरी गोष्ट मेन म्हणजे कसं माहिती आहे ना, ह्याने पूर्ण प्रॉपर ते वाटाणे आहेत ना स्मॅश केले आहेत आणि दोन पाव आपण एक्स्ट्रा घेतलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला हे मिळणार म्हणजे ही पावभाजी दोन पाव एक्स्ट्रा, ह्याचे आपल्याला झाले दोनशे बावन्न रुपये.
हम्म. अच्छा, फक्त पावभाजीचे? फक्त पावभाजी किती आहे?
हा दोनशे पावाचे मायनस करायला लागते बघा, बिल मध्ये बघायला लागतं बिल.
अच्छा, मी बिल दिले ना म्हणून लक्षात नाही माझ्या. विनयकडनं पार्टी आहे ना, <laughs> बोललो मला विचारूया, बोललो किती आहे ते.
जर तुम्ही अजून कोण आला असेल इकडे कधी टेस्ट केली तर पावभाजी किंवा इकडे सरदार पावभाजीमध्ये अजून काय दुसरं पण चांगलं मिळतं तर नक्की सांगू शकता आम्हाला. आणि होय होय सो आता सध्या हा एक पहिला आम्ही आयटम टेस्ट केला, नंतर मध्यंतरी आता पुढे माझं काय ठरलं नाही आमचं काय कुठे कुठे जायचं आहे.
अरे घे ना, संपेल नाही तर.
मी पण त्याशी गेलेलो खायला, मी गेलेलो आईला डॉक्टरकडे घेऊन, तिकडे येत होतो तर म्हटलं की काय करूया काय करूया, तर मग म्हटलं भूक लागली, तर काय करूया पावभाजी खाऊया.
हम्म.
तर मग मी आईला आणि ऋतुजाला बायकोला घेऊन क्लासिकमध्ये गेलो. वाफा इकडे गरम गरम आहे, वाफा येतात मस्त पैकी.
हा, गरम आहे, ठीक आहे.
तर तिकडे गेलो, तिकडे पाव मसाला पावभाजी खाल्ली. तोडू तोडू क्लासिक माहिती आहे ना आपलं, खालसाच्या रोडला आहे, खालसाच्या रोडला आहे.
हा, माहिती आहे क्लासिक. हा हा, कळलं. रसना पंजाबच्या बाजूला ना?
हा I guess त्याच्या बाजूला ते वाटतं घ्यायचं मी त्याच्या बाजूचं नाव लक्षात नाही, पण क्लासिक लक्षात आहे खालसाच्या लाईनमध्ये.
हा, रसना पंजाबच आहे.
एक नंबर, हा आवडली, खाऊ शकतो ॲटलीस्ट.
हो, छानच आहे.
जास्त स्पायसी नाही आणि जास्त गोड पण नाही.
हम्म, मेन तेच आहे, जास्त स्पाइस नाही, गोड नाही.
हम्म मस्त आहे. शोधा तुम्ही कधी आला असाल असं खायला नक्की सांगा आवर्जून. हम्म सॉर्टेड सॉर्टेड मस्त, अजून वाफा येतात पद्धतशीर आहे भाई. बाहेर नाही पडलो,
यांचा पण Night out आहे.
जोरात चालू आहे नाईट त्यांची मज्जा चालू आहे, मज्जा चालू आहे.
<laughs> हे सही आहे.
सो मंडळी असा होता छोटासा एक छोटासा ब्लॉग होता.
हे आपण Pav Bhaji खाली, सरदार Pav Bhaji खाली आणि अं, ठाण्याला गेलो.
हा, छान होती.
Pav Bhaji आवडली ना तुला?
Pav Bhaji मस्त होती एकदम.
हां, तर नेक्स्ट टाइम आपण प्लॅन करून करू. आमचा अनप्लॅन होतं ॲक्च्युली, ह्याच्या पण मनात नव्हतं, डोक्यात नव्हतं. मी त्याला फोन केला, बोलतो जाऊया, कंटाळा आलाय, बाहेर जाऊया, फिरायला जाऊया. तर फिरून आलो, मस्त होता छोटासा ब्लॉग होता. नक्की तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईबचं बटन आहे, ते सबस्क्राईब करा. आणि आता आपण लवकरात लवकर नवीन ब्लॉग येणार, सिरीज येणार आहेत. सो लवकर लवकर नवीन लवकर भेटू. टिल then Hariom Shri Ambad नाथ सहित नाथ सहित नाथ.